जिल्ह्यातील सीना नदीला प्रचंड असा महापूर आला आणि या महापुराने अनेक गावांना वेढा टाकला होता. अनेक घरांचं, अनेक शेतकऱ्यांचं, शेतीपिकांचं प्रचंड असं नुकसान झालं. अनेक बंधारे पाण्याखाली होते. मोहोळ तालुक्यातील महत्त्वाचा असा असणारा उत्तर आणि मोहोळ तालुक्याला जोडणारा तिरे पूल हा पाण्याखाली गेला होता. याच नदी तीरावर असणारे शिंगोली तरडगाव या ठिकाणी जो सर्व्हिस रस्ता आहे तो देखील मोठ्या प्रमाणात वाहून गेला. त्यामुळे नागरिकांना प्रचंड असा त्रास सहन करावा लागतोय. आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, विद्यार्थी आहेत, तर काय सांगाल, काय नाव आहे आणि काय त्रास सहन करावा लागतोय आणि काय दुरावस्था झाली रस्त्याची?
हे आज महापूर एकदा सोडून तीनदा आलं महापूर. त्या महापुरातनं ह्या बोधग्यातनं पाणी येऊन हे सगळे असे खड्डे पडलेत आणि आपल्या गावाला येणारे बस स्टँड पण वाहून हो का तिथं जाऊन पडलं आहे. आणि त्यासाठी बसवाले ST महामंडळाला इकडं ST नाही सोडत आणि आपल्या गावातले शिंगोली तरडगावामधले विद्यार्थी आहेत त्यांनी इथून अर्धा किलोमीटर लांब जायचं आणि इकडून तिकडं जाताना वरून कार, ST म्हणजे काय काय पण वाहन राहू दे, मोटरसायकल राहू दे, ते फास्ट होऊन आणि त्यांनी जात येत असताना त्यांनी पळत जातात रस्ता हे करताना, पार करताना. मग अचानक त्यांचा जीव मुठीत धरून त्यांनी कसं जायचं, त्यासाठी त्यांनी खालून ST यायला पाहिजे आणि ते झालीच पाहिजे ST.
आपल्यासोबत अनेक विद्यार्थी आहेत, तर काय त्रास सहन करावा लागतो तुला? आता या ठिकाणी स्टँड पण वाहून गेलं.
आम्ही इथनं अर्धा किलोमीटर लांब चालत जातो आणि आमचा जीव धोक्यात असल्यामुळे आम्ही तिकडं रस्ता पार करतो. गाड्या फॅस्ट येतात. लवकरात लवकर ST stand बनवून द्यावे.
आपल्यासोबत आणखीन काय ग्रामस्थ आहेत, तर काय सांगाल?
मला
आमच्या गावाची परिस्थिती अशी झाली की ह्या सीना नदीला महापूर आला होता. त्यावेळेस हे ST stand आणि इकडले रस्ते वगैरे सगळे उकलून असं उकडून पडलेले आहेत. ST स्टँडचं बस स्टँड बी तिथलं जाऊन उकडून पडले, तरी हे लवकर लवकर सरकारने
गेले 15 दिवस अजून हाय तसंच ठुले रस्ता अजिबात. गेले 15 दिवस झाले रस्ता अजिबात काय नुसता बघून जाते, काय काम केलं नाही काय नाही. त्या पुलावर बी तसं हाय तसंच पडलेलं आहे. हां, शासन कोणच दखल घेई नाही.
राष्ट्रीय महामार्ग आमच्याकडे नाही म्हणून
हां, रात्री एखादा येतं आहे फास्ट, या खड्ड्यात पडल्यावर काय करायचं? खड्डा मोठा लटा आहे इथं.
शासनाने दखल घेणं गरजेचं आहे ना.
शासनाने दखल घ्यावं लवकर. लहान विद्यार्थी जाताना काय पडलं पिडलं काय करायचं नाही.
वृद्ध लोकांना त्रास होतो वरून असं फिरून जाण्यासाठी.
बोल.
माझं नाव विकास महादेव कोकणे. मी कॉलेजला जातो आहे. मला इथून अर्धा किलोमीटर वर जायला लागेल, तिथून मला पलीकडे जाताना झूम मिटीत घेऊन जायला लागेल. त्यासाठी लवकरात लवकर शासनाने ST खालीन चालू करणार तर नवीन स्टॉप त्यांनी उभा करावं ही विनम्र विनंती. शासनाचं एकच, त्यांनी म्हणते तिथं राष्ट्रीय मार्ग नाही म्हणतात. एवढं काय आम्ही काही पाप केले का?
आम्हाला सर्व्हिस रस्ताच नाही म्हणा.
शिंगोली तरडगावने काय पाप केले का? इथून विद्यार्थी तिथं अर्धा किलोमीटर जातात, तिथून पलीकडे जातात. पहिला चालू होता, आता बंद केला आहे त्यांनी. यांनी म्हणते ST आपल्याला इथनं सोडता येत नाहीत. ते शासनाने लवकरात लवकर ही घेतले पाहिजेत.
आम्हाला रस्ता सर्व्हिस रस्ता द्यावा.
बोला.
ग्रामस्थ देखील आहेत सोमनाथ दावणे सर. सर, काय सांगाल, प्रचंड अशी दुरावस्था झाली, आपण प्रशासनाशी पत्रव्यवहार केला असाल, बोलला असाल, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचं काय म्हणणं आहे, त्याचबरोबर पाटबंधारे विभागाचं काय म्हणणं आहे?
आता आपण पहिल्या बघितलं असेल की 3 वेळा महापूर आला होता. पहिल्यांदा आपल्या नदीला साधारण 1,80,000 ते 1 लाख क्युसेक्स पाणी आलं होतं आणि दुसरा महापूर होता तो 2,18,000चा होता, म्हणजे शासनाची अधिकृत माहिती आहे. आणि तिसरा महापूर होता तो 1.5 लाख क्युसेक्सने होता. 2020ला जेव्हा पूर आला होता तेव्हा 1,20,000 क्युसेक्सचं पाणी होतं. आणि हा जर तुम्ही आता थोडा व्हिडिओमध्ये जर दाखवला तुम्ही हा बांध टाकलेला, हा एक आमच्यासाठी नवीन धरण बांधून ठेवलं आहे प्रशासनानं. म्हणजे ते वरचे जरी 4 धरण असतील तर त्यांचा बाप इथं आहे पूर्ण मोठा, एवढा मोठा धरणाचा, म्हणजे त्यांचा जर फादर म्हणायचं झालं तर एवढा मोठा 200-200 मीटरचा हा जो भराव टाकून आहे हा बंधारा म्हणजे मोठा धरण बांधलं आहे. आणि त्या धरणाच्या पोटामध्ये आमची 2 गाव आहेत ती. तर राष्ट्रीय महामार्गांना त्यावेळेस आम्ही ग्रामपंचायतमार्फत पत्र दिलं होतं की हा संभाव्य धोका सांगितला होता त्यांना की जर ह्याच्यापेक्षा अधिकचं पाणी आलं किंवा एवढंच पाणी आलं, त्यावेळेस हा पूर्णपणे 200 मीटरचा बांध नव्हता, त्यावेळेस ते पूर्ण मोकळं होतं, अजून कन्स्ट्रक्शन चालू होतं. तर त्यावेळेस आम्ही विनंती केली होती की तुम्ही एक अधिकचे 5-6 ब्रिजचे गाळे ओपन ठेवा, म्हणजे वॉटरवे क्लिअर ठेवा, तुम्ही पाण्याला जायचे जे मार्ग आहेत ना ते जास्त ठेवा. तर त्यावेळेस त्याला त्या पत्राला केराची टोपली दाखवली होती. मी एक अभियंता असल्यामुळे हे सगळं गांभीर्य होतं मला. आता झालं कसं की आमचा जुना जो सीना नदीचा पूल होता, म्हणजे जुना सोलापूर मंगळवेढा रोड होता, तो सर्व्हिस रोड म्हणून वापरला राष्ट्रीय महामार्गाने. आणि तुम्ही पलीकडे बघितलं असेल तर आता आपण ते व्हिडिओमध्ये कव्हर करा की राष्ट्रीय महामार्गाने चुका कशा कशा केलेल्या आहेत आणि स्वतः चुका कशा कशा लपवलेल्या आहेत. तर पलीकडे बोर्ड लावतात तिकडं काम, तिकडून येताना सर्व्हिस रोडला उतरताना पात्रे आणि शिवणीचा बोर्ड आमच्या इथं लावला आहे. जर तुम्ही डाव्या हाताने इकडे लगेच वळा तर इकडे टाकळी गाव आहे. त्यांचं म्हणणं काय माहिती आहे का, डाव्या हाताला वळा म्हणजे डाव्या हाताला वळून सर्व्हिस रोड घेऊन ह्या बोगद्यात या, बोगद्यात येऊन जुना ब्रिज वापरा, जुना रोड वापरा आणि त्याच्यानंतर डाव्या हाताला शिवणीकडे जावा आणि उजव्या हाताला पाथरीकडे जावा. हे स्वतः राष्ट्रीय महामार्ग म्हणते बोर्ड लावून तिथं. आणि जेव्हा मी पत्र पाठवलं त्यांना की ह्या पुलाची जबाबदारी तुमची आहे, ह्याची स्वच्छता, ह्याचा मेंटेनन्स, हा रोड अर्धवट राहिलेला आहे, तर त्यावेळेस त्यांनी मला एक पत्र पाठवले. तुम्ही व्हिडिओत दाखवलं असेल तर हे बघा, भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, हे माझ्या नावे त्यांनी पत्र पाठवलेलं आहे आणि दिनांक 27/6/2025 रोजीचं पत्र आहे. त्या पत्रात त्यांनी स्पष्ट उल्लेख केला आहे. काय केलं आहे माहिती आहे का स्पष्ट उल्लेख? शेवटचा मुद्दा आहे पत्रातला, मी तुम्हाला पत्राची कॉपी पण टाकतोय. Additionally regarding the cleaning of the old bridge at the Sina river, it is to be state that the National Highway Authority of India has already hand over the stretch from chainage 364-70 ते 365, म्हणजे आमच्या ह्या बसस्टॉपपासून ते IDBI बँकेपर्यंत जुना ब्रिज पूर्ण, to this state PWD vide office letter number 2584, म्हणजे 2584 नंबरच्या ह्या डेटच्या लेटरनुसार त्यांनी काय सांगितलं आहे मला की हा पूर्ण सगळा हा राज्य शासनाचा पार्ट आहे, हा केंद्र शासनाकडे येत नाही, आमच्या अतिरिक्त्यात येत नाही. मग तुमच्या अतिरिक्त्यात येत नाही, तुम्ही मेंटेनन्ससाठी ह्या दुरुस्तीसाठी जर हात वर करत असाल तर तुम्ही सर्व्हिस रोड वापरलाच का आतापर्यंत? हा जर तुमचं म्हणणं आहे की आमच्याकडे येत नाही, तर तुम्ही तिथं बोर्ड का लावले की ST महामंडळाने सगळ्यांना जेवढ्या लांबर व्हेकल आहेत त्यांना जर त्या गावांना जायचं असेल तर तुम्ही असं जावा. मग हा मार्ग जेव्हा तुम्ही राष्ट्रीय महामार्गाच्या खाली उतरण्यासाठी वापरलात आणि सगळ्या गोष्टी केलात, तर आम्हाला मग तुम्ही ST महामंडळाचे बस स्टॉप का प्रोव्हाइड केले नाहीत? ST महामंडळाचे बस स्टॉपच नाही आहेत आम्हाला, आणि तिऱ्यात दिलेत ते सर्व्हिस रोडला खाली दिलेत, वरती बस स्टॉप नाहीत. म्हणजे तुम्ही सरळ सरळ ST महामंडळांना किंवा इतर वाहनांना सांगितलात की तुम्ही खाली या, मग खाली ह्या तर ह्या ब्रिजची जबाबदारी कोणाची, हा पडलेला खड्डा ह्याची जबाबदारी कोणाची? हा झाला एक वेगळा विषय. आता दुसरा विषय काय माहिती आहे का, ST महामंडळाची बस खाली येणारच नाही, कारण की त्या एवढा मोठा 50 फुटा या खड्ड्यात ST कशी येणार? दुसरी गोष्ट, तो ब्रिज जो आहे तो पूर्णपणे म्हणजे त्याच्यावरचं जे डांबर वगैरे आहे किंवा रेलिंग आहे, ते सेफ्टी रेलिंग आहे, ते पूर्णपणे उकडून गेलेत. त्या वाहनं तर सोडा, लांबची गोष्ट, चालत जाण्यायोग्य राहिला नाही तो मुलांना, शाळेच्या विद्यार्थ्यांना. तर परिस्थिती झाली कशी आहे की ST महामंडळाने पूर्णपणे खालची वाहतूक बंद केली आहे तिऱ्यामधली आणि शिंगोली तरडगावमधली. तर शिंगोली तरडगावमध्ये बघितलं असेल तुम्ही 8 ते 10 गावाचा हा बसस्टॉप आहे आणि तिऱ्यामध्ये एक 4 ते 5 गावांचा तो बसस्टॉप आहे. तर ST खाली येत नसल्यामुळे तुम्ही आता बघा, हे 10-10 मीटरचे उंच भराव टाकलेले आहेत आणि त्याच्यावरती पुन्हा 1-1 मीटरचे म्हणजे 3-3 फूट उंचीचे बॅरिगेट आहेत, क्रॅश बॅरियर आहेत. तर हे सगळं उड्या मारून महिलांना वगैरे कसं जावं लागत असेल, वृद्ध लोक कसे चढत असतील, ज्या म्हातारा काठी टेकतोय आणि ST महामंडळाची मदत घेतोय प्रवासासाठी, तर त्यांनी ST पकडायची कशी आणि नेमकी पकडायची कुठं? राष्ट्रीय महामार्गाने आणि PWDने आता आम्हाला सांगायचं सगळ्या गावकऱ्यांना की तुमचे बस स्टॉप कुठं आहेत. जर तुम्हाला सांगणं होत नसेल तर प्रशासन एवढ्या हजारो कोटीचे महामार्ग करतं, हजारो कोटीचे हे करतं, तर तुम्ही काय करा का मुलांना विद्यार्थ्यांना तुम्ही या गावकऱ्यांना सांगा, तुम्ही दोन्ही डिपार्टमेंट आणि ST महामंडळ मिळून की आम्हाला हे तुमचे बस स्टॉप आता येत आहेत, मग येत आहेत तर त्याला तुम्ही दोन्ही बाजूला तिऱ्या आणि शिंगोलीच्या दोन्ही बाजूला म्हणजे 4 बस स्टॉप प्रोव्हाइड करावं लागतील आणि विद्यार्थ्यांना उजव्या बाजूकडून डाव्या बाजूला यायला आणि उजवीकडून डाव्या साईडला जायला, तर हे शासनाला त्वरित आम्हाला वरती जे स्कायवॉक असतात जसे सोलापूर विद्यापीठासमोर आहे विद्यार्थ्यांना इकडे तिकडे करण्यासाठीचं, तर हे त्वरित शासनाने बस स्टॉप आणि स्कायवॉक हे मंजूर केले पाहिजेत. जर यदा कदाचित आमची सगळी मुलं, लहान मुलं तुम्ही जर व्हिडिओ शूटिंग घेतली शाळेच्या टायमाला येऊन, तर जीव मुठीत धरून एकमेकाच्या हाताला धरून मुली लहान विद्यार्थी एकमेकाला हायवे क्रॉस करतात. पूर्वी हायवे होता 60, 70, 80 स्पीडनं वाहनं व्हायची, हा राष्ट्रीय महामार्ग झाला आहे. कमीत कमी मिनिमम वाहनांची स्पीड इथं 120 आहे. जर 120च्या स्पीडच्या वाहनाला एखाद्या गरिबाचं लेकरू जर होऊ नये, तसं कुणाचंही होऊ नये, परंतु जर बाय चान्स हा अपघात घडलाच, एखाद्या विद्यार्थ्याचा झालाच विषय तो गंभीर, तर ह्याला प्रशासन जबाबदारी घेणार का? मी राष्ट्रीय महामार्गाच्या प्रकल्प संचालक आणि PWचे कार्यकारी अभियंता आणि ST महामंडळाचे जे कोणी मुख्य आगाराचे जे असतील ना, त्यांना सगळ्यांना मी ह्या 10 गावातल्या नागरिकांच्या वतीने आत्ताच आव्हान करतोय, येणाऱ्या भविष्यकाळात जर एखादी दुर्घटना घडली तर नागरिक शांत बसणार नाहीत. तुमच्या ह्या तिन्ही ऑफिसच्या कार्यालयासमोर फार मोठं जनआंदोलन उभारेल, एवढं ह्या निमित्ताने मी तुम्हाला सांगतो.
प्रचंड अशी या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि शासन प्रशासनाला इशारा देखील दिलेला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण असेल त्यांनी हा प्रश्न त्वरित सोडवावा. या जी मुलं आहेत शाळेची किंवा ही जी लोकं आहेत दररोज ये जा करणारे, त्यांचं जीवन अति मौल्यवान आहे आणि यांना सध्या जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागतो आहे. शासन प्रशासनाने या ग्रामस्थांची दखल घेणं गरजेचं आहे. BCC न्यूजसाठी अशोक कांबळे, सोलापूर.